महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना देवा भाऊंचे वचन. मुख्यमंत्री लाडकी बहीण देशातील क्रांतिकारी योजना महाराष्ट्रात झाली सुरू. आतापर्यंत एक कोटी साठ लाख बहिणींच्या खात्यात केले जमा पैसे आणि आता दोन कोटीच्या वर पैसे सर्वांच्या खात्यात, लाडक्या बहिणींच्या खात्यात होणार जमा. आदिवासी समाजाचे पैसे आदिवासी बांधवांसाठीच वापरू, असेही देवाभाऊ यांनी दिले आश्वासन.
सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देशातली क्रांतिकारी योजना महाराष्ट्रात सुरू झाली. आतापर्यंत एक कोटी साठ लाख खात्यात गेले आणि आता दोन कोटीच्या वर खात्यांमध्ये पुन्हा पैसे चाललेले आहेत. आम्ही आदिवासी समाजाचे पैसे केवळ आदिवासी समाजाकरता, दलित समाजाचे पैसे पै न पै दलित समाजाकरता, शेतकऱ्यांचे पैसे पै न पै शेतकऱ्यांकरता आणि म्हणूनच कोणीही आम्हाला थांबवू शकत नाही.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.